नमस्कार मित्रो हो मित्रो, आपण जर PM किसान योजनेचे लाभार्थी असाल तर आपल्यासाठी ही बिग अपडेट आहे, महत्त्वाची अपडेट आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. मित्रो, ही 5 कामे करणं आवश्यक आहे तरच आपल्याला PM किसान योजनेचा 16वा हप्ता मिळणार आहे, तरच आपण PM किसान योजनेसाठी पात्र ठरणार आहात. तर मित्रो, या संदर्भात PM किसान योजनेच्या ऑफिशियल पोर्टलवरती माहिती देण्यात आलेली आहे. काय नेमकी अपडेट आहे, कोणती 5 कामं करणं आवश्यक आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून चला थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी आपण जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला तर मित्रो, पाहूयात PM किसान योजनेसंदर्भात ही महत्त्वाची अपडेट. तर मित्रो, PM किसान म्हणजेच प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचं हे ऑफिशियल ट्विटर हँडल आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता. This is official Twitter handle of the PM Kisan scheme, Department of Ministry of Agriculture and Farmer Welfare, Government of India. तर मित्रो, आपण या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या ऑफिशियल ट्विटरवरूनच ही अपडेट, ही माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी काय दिलेलं आहे पहा. PM Kisan Samman Nidhi योजना के तहत किसानों को प्रति वर्ष 6000 रुपए की आर्थिक सहायता प्रदान की जाती है. यदि आप भी एक किसान हैं और इस योजना का लाभ उठाना चाहते हैं तो दिए गए इन पहलुओं को जरूर पूरा करें. तर या ठिकाणी काही माहिती दिलेली आहे पहा. हे 5 कामं दिलेले आहेत. ही 5 कामं जर आपण पूर्ण केली तरच आपल्याला PM किसान योजनेचा लाभ मिळणार आहे, नाहीतर आपल्याला PM किसान योजनेपासून वंचित राहावं लागणार आहे. पुढील येणाऱ्या 16व्या हप्त्यापासून देखील वंचित राहावं लागणार आहे. तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना की अग्रिम किस्त का लाभ है पाना तो यह 5 कार्य अवश्य करवाना. तर त्यामधील पहिलं काम कुठलं आहे पहा, आधार और बँक अकाउंट सीडिंग करवाए. तर मित्रो, आपल्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक करणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रो, आपल्या बँक खात्याला ऑलरेडी आधार कार्ड लिंक असतं, पण ते NPCI ला लिंक आहे का या ठिकाणी आपण पाहणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक करून घ्या, ते NPCI ला लिंक आहे का नक्की चेक करा, तरच आपल्याला PM किसान योजनेचा लाभ मिळणार आहे. पुढील येणारा 16वा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याचबरोबर दुसरं जे काम आहे ते म्हणजे सही जमिनी दस्तावेज अपलोड करवाए. तर मित्रो, बऱ्याच जणांची भौतिक तपासणीमध्ये त्रुटी निर्माण झालेली आहेत, कारण बऱ्याच जणांनी सातबारा जो जोडलेला आहे त्या सातबाऱ्यावरती नाव वेगळं आहे आणि PM किसान योजनेला नाव वेगळं आहे. तर PM किसान योजनेसाठी आपण जे नाव दिलेलं आहे तेच सातबाऱ्यावरती नाव आहे का चेक करा आणि मगच आपलं जे काही डॉक्युमेंट्स आहे, जे काही आपला सातबारा आहे तो अपलोड करा, अन्यथा आपण PM किसान योजनेपासून वंचित राहाल. त्यानंतर मित्रो, तिसरं काम आहे ते म्हणजे लाभार्थी किसान अपना नाम सही दर्ज करवाए. तर मित्रो, बऱ्याच जणांचं आधार कार्डवरती नाव वेगळं आहे, PM किसान योजनेला नाव वेगळं आहे.
तर आपल्या आधार कार्डवरती, आपल्या सातबाऱ्यावरती आणि PM किसान योजनेला दिलेलं नाव हे एक आहे का नक्की चेक करा, तरच आपल्याला PM किसान योजनेचा लाभ मिळणार आहे. यामध्ये काही त्रुटी निर्माण झाल्या तर आपल्याला PM किसान योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यानंतर मित्र हो, चौथं काम आहे ते म्हणजे eKYC आवश्यक करवाये. तर मित्र हो, eKYC अजूनपर्यंत महाराष्ट्रातील 3,24,000 शेतकऱ्यांनी eKYC केलेली नाही आहे. तर आपण देखील eKYC अजूनपर्यंत केलेली नसेल तर eKYC लवकरात लवकर करून घ्या, तरच आपल्याला पुढील येणाऱ्या 16व्या हप्त्याचा लाभ मिळणार आहे आणि PM किसान योजनेसाठी आपण पात्र ठरणार आहात. त्यानंतर मित्रो, पाचवं काम आहे म्हणजे नया किसान लाभ लेने के लिए आधिकारिक वेबसाइट पर पंजीकरण करवाए. तर मित्रो, आपण जर PM किसान योजनेसाठी नवीन नाव नोंदणी करणार असाल तर www.pmkisan.gov.in या ऑफिशियल वेबसाईटवरतीच आपल्याला नाव नोंदणी करायची आहे, तरच आपण PM किसान योजनेसाठी पात्र ठरणार आहात, तरच आपल्याला PM किसान योजनेचा लाभ मिळणार आहे. मित्रो, अशा प्रकारे PM किसान योजनेसंदर्भातील ही होती महत्त्वाची अशी अपडेट. कोणती 5 कामं करणं आवश्यक आहे तरच आपल्याला PM किसान योजनेचा लाभ मिळणार आहे, पुढील येणाऱ्या 16व्या हप्त्याचा लाभ मिळणार आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रो, ही माहिती, ही अपडेट ते आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका, म्हणजे ते देखील PM किसान योजनेचा लाभ घेऊ शकतील, पुढील येणाऱ्या 16व्या हप्त्यापासून वंचित राहणार नाही. त्यामुळे आपल्या मित्रांना जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. धन्यवाद.